श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त, त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात, आनंदे होते नांदत निर्वात करीत नोकरीने. कोकणांप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर, हरिभाऊ तेथील राहणार. जात मराठे तयांची, ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांते माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित, ते करीत व्यापार त्यात तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामींते, जरी आठ दिवसांत मी होईल कर्जमुक्त, तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान तया सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती, बोलावून पंडितांप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरवायासी, द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी, बट्टा लागेल आमच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळी यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगावया पंडिताला. मारवाडी आला आनंदे अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य, कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात, समर्थांचे दर्शन घेत, पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयांसी शिव राम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी. आणिक मंत्र दिधले, पंडिता राम म्हटले, गजानना शिवनाम दिधले, मारुती हरिभाऊस म्हटले. तिघे केले एकरूप. मग समर्थ त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलवले, तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणोनी ते एका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊंते दिधला असे समर्थे. तेव्हा तयांच्या आनंदाते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला. तेव्हा तयांच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छति सागरम, सर्वदेव देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशोन केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः तीनशे रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी. त्यांचे काय करावे म्हणोनी विचारले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवोनी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आल्या मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्तसखा दिधल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्या प्रती घेऊनी मांडीवरती वरद हस्त सत्वर गती मस्तकी त्यांची ठेविला. म्हणती तू माझा सूत झालिया आता निश्चित. परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनी. मग छाटी कफनी झोळी समर्थ तयांसी दिधली. ती घेऊनी तया वेळी परिधान केली संवत. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊंचे करी. म्हणती जाऊनी सागरतीरी किल्ला बांधोनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार. लोभ मोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनी ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेष घेऊनी. असो हरिभाऊने काय केले, ब्राह्मणांसी बोलवले. संकल्प करोनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता. ती करी बहुत आकांता घे तूर बडोनी. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर. आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकोनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटवले समग्र. तिये दिधले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिधले होते. त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुऱ्या त्या समयी मठ स्थापिला असे पाही. हरिभाऊ होऊनी गोस्वामी मठामाजी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामांचे भजन त्यांची या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुत नेंती. स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोनी तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले निवार. निज मातेचा शोक पाहोनी दुःखित झाले अंतःकरण. तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करता मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्ट सांगोनी. यासी पिशाचबाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पहिली पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयांसी देव मामलेदार सर्व लोक बोलती. ऐसा विचार करोनी पोटी दर्शना आल्या उठाउठी. सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्वही. ऐकोनिया देव मामलेदार हासोनी देती उत्तर. त्यासी पिशाच्च लागले थोर माझेनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामाठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्ते भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामीसुता. परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशी स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुतांप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करती तयांचे. स्वामी सुते तयांची लाविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आणली. समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता जोशी हासू आले समर्थांसी. पाहुनिया स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे. छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यांसवे. स्वामीसुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरोनी कामना कोणी येताची दर्शना. त्यांसी समर्थ करती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती. वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामीसुत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतले विन तो न सेवे उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण ऐकिले आतून राणीने. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन त्या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थनीय आणावे. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुतांचे मानसी. धावूनिया वेगेसी मिठी चरणी घातली निःसुता ते पाहुनी. आनंदले समर्थ मनी.
कर फिरवला मुखावरुनी, हस्ती धरून उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी भवत होते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामीसुतावरी होती. स्वामीसुत रात्रदिन समर्थांपुढे करती भजन. पायी खडावा घालून प्रेम रंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात, स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी, वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामीसुत निशब्द होई. कल्पना न साहे त्यासी, स्वामी विन कैसे जीवन. वारंवार विनवी स्वामींसी, ऐसे न करावे काही. मी अजान लेकरू, तू माझी आई. स्वामी धरती हृदयाशी, म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी, चिंता न काही करावी. असो मग स्वामीसुत ते स्थळ सोडोनी त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला, अंतरी बहु खिन्न झाला. परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामीसुत. दुःख करीत दिवस रात्र, चैन नसे क्षणभरी. तोची रोग आला, शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामीसुताची जननी राहतसे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनवीत समर्थांते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्यांचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्यासी घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणी तरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य, तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामीसुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करती विचित्र करणी. बैसले स्नान करोनी, परी गंध न लाविती. भोजना ते न उठती, धर धरणीवरी अंग टाकती. कोणासंगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहून आली तार. श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकोनी करती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतोनी आल्या पाही. बोलल्या काय समर्थांते, सूत आपला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग स्मरती हे जे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमच्या आज्ञेसी. संधी सापडली काळासी, ओढूनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर, उतरला महोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोद सप्तदशोध्याय गोड हा. श्री भगवच्चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करता ती समर्थांते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य काही दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोर पाखरांसी अधिकारी नेमू गादीसी. चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती आमची पाऱ्याची वीट, जतन करावी नीट. वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवून ठेविले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कणवासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिनाम. त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयांसी आणवले आपणापासी. एके दिवशी समर्थांसी दादाप्रती दाखवले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होईल बाळासी. चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त. त्यांची बांधिला श्रींचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईंसी पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशांत शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण? सत्य सांगा मजा लागी. समर्थ वृत्त ऐकोन म्हणती द्यावे पाठवून. बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले? आम्हासी दिसले जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठवले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्यां सांगती त्यासी मुंबईस पाठवती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुतासी यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करता नकार म्हणायची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी. शेवटी दादासी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठवले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केले भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चे आणून सत्वरी धरा म्हणती यावरी. आज्ञेप्रमाणे सेवेकरी करता ती तैसेच. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदय प्रकटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरूंचे महिमान पादुका स्पर्श करोन झाले तत्काळ ब्रह्मज्ञान. काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादाप्रती वेळ खर्चिले बहुत.
ती म्हणती जी समर्था, आपण हे काय करता? दादाची या शिरी ठेवती पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियेची, जे बरे वाटले आम्हासी तेची करूया या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बटोन बनवून टाकीला आपण मारोन, इतकेची पुरे झाले. ऐकोन ऐशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी, कफनी झोळी अर्पली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवती भिक्षेसी. ते पाहून काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले, अधिक कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलावले, काय सांगितले तयासी. अनसुया तुझी माता तिसपाशी भिक्षा माग आता. अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहिले क्रोधविष्ट अंतःकरणी, म्हणे तुझी ही करणी लोकोपवादाकारण. लोक ऐकनी मातेची उक्ती, दादा तिसप्रती बोलती. ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासोनी. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरती मग आले मुंबापुरी. स्वामी सुतांच्या गादीवरी बसोनी संस्था चालवली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा प्रेमळ परिसोद अष्टादशोऽध्याय गोढा. श्रीरस्तु, शुभं भवतु.